भारतीय शेअर बाजारात आज चांगलीच वाढ झाली. सेन्सेक्स एक हजार पाच अंकांनी वाढून ऐंशी हजार दोनशे अठरावर गेला, तर निफ्टी दोनशे एकोणनव्वद अंकांनी वाढून चोवीस हजार तीनशे अठ्ठावीसवर बंद झाला, तर बँक निफ्टी सातशे अडुसष्ट अंकांनी वाढला. आज सर्वाधिक रिलायन्सचा शेअर वाढला. गेल्या आठ दिवसांपासून पुन्हा एकदा परदेशी गुंतवणूकदारांचा खरेदीचा कल वाढलाय. त्यामुळं आठवड्याच्या आजच्या पहिल्याच दिवशी भारतीय शेअर बाजारात तेजी आली. आज सेन्सेक्स एक हजार पाच अंकांनी वाढून ऐंशी हजार दोनशे अठराचा टप्पा गाठला. निफ्टी दोनशे एकोणनव्वद अंकांनी वाढून चोवीस हजार तीनशे अठ्ठावीसवर गेला, तर बँक निफ्टी सातशे अडुसष्ट अंकांनी वाढून पंचावन्न हजार चारशे बत्तीसवर बंद झाला. रिलायन्ससह Sun Pharma, Tata Steel, S B I, Axis Bank, Adani Port, Tata Motors, I C I C I Bank यांचे शेअर्स वधारले. आठवड्यातील पहिल्याच दिवशी शेअर बाजारानं चांगली झेप घेतल्यानं गुंतवणूकदारांमध्ये समाधानाचं वातावरण होतं. सेन्सेक्सनं पुन्हा एकदा ऐंशी हजाराचा टप्पा गाठला असला तरी गेले सहा महिन्यांपेक्षा अधिक काळ सेन्सेक्स ऐंशी हजाराच्या आसपास घुटमळत आहे.